हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत शिक्षकांच्या बिंदूनामावली प्रक्रियेच्या विलंबाला शिक्षणाधिकारी जबाबदार, 8 वर्षात पदे रिक्तच, DTEd B.Ed student असोसिएशनचा आरोप. याविषयी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट्स मिळवण्यासाठी सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहूया, गेल्या 8 वर्षात सोलापूर जिल्ह्यामध्ये प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण विभागातील शिक्षकांची अनेक पदे रिक्त झाली. D.Ed, B.Ed, TET, CTET, अभियोग्यता या सर्व प्रकारच्या चाचणी चाळण्यामधून गुणवत्ता सिद्ध करून देखील शिक्षक भरतीची प्रक्रिया पूर्ण होत नाही. यास दोन्ही शिक्षणाधिकारी जबाबदार असल्याचा आरोप DTEd व B.Ed students असोसिएशनच्या वतीने करण्यात आला. जिल्हा परिषद अध्यक्ष संजय शिंदे व मुख्य कार्यकारी अधिकारी राजेंद्र भारूड यांना निवेदन देऊन बिंदू नामावलीनुसार शासनाला अहवाल पाठवण्याची मागणी त्यांनी केली आहे. स्टुडंट असोसिएशनच्या वतीने दिलेल्या निवेदनानुसार शासन स्तरावर शिक्षक भरतीसाठी निर्मिती झालेल्या पवित्र पोर्टलमार्फत भरती प्रक्रियेसाठी हालचाली सुरू आहेत. प्रत्येक जिल्हास्तरावर कालबद्ध कार्यक्रम दिला गेला व शासनाने या संदर्भात प्रशासनास सूचना देऊन बिंदू नामावली प्रक्रिया पूर्ण करण्याच्या सूचना आहेत. मात्र सोलापूर जिल्ह्यातील खाजगी प्राथमिक आणि माध्यमिक संस्थेतील शिक्षकांची बिंदू नामावली प्रक्रिया आरक्षणाच्या मुद्द्यामुळे अपूर्ण आहे. पहिली ते 12वीपर्यंतच्या अनेक शाळात शिक्षकांची पदे रिक्त आहेत. त्यामुळे स्वतः या बिंदू नामावली प्रक्रियेत लक्ष घालून ती विहित वेळात पूर्ण करावी असेही निवेदनात म्हटले आहे. शिष्टमंडळात राज्य उपाध्यक्षा प्राजक्ता गोडसे, संदेश देवकते, समाधान भोई, विकास जाधव, प्रसेनजित गाडे, विशाल दळवी, प्रदीप शेट्टे, सागर कोळी, कस्तुरी कोटे, स्वाती पडदुणे, पल्लवी नरुटे, आरती न्यामने, शोभा माने यांच्यासह तालुक्यातील भावी शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. गुणवत्ता सिद्ध करून देखील गेल्या 8 वर्षापासून घरी बसून राहावे लागत आहे. राज्यातील जिल्हा परिषदेमधून शिक्षक भरतीसाठीची अपेक्षित माहिती मिळत नाही, त्यामुळे राज्यातील शिक्षक भरतीच्या संपूर्ण जागा निश्चित होत नाहीत. या प्रक्रियेला उशीर होण्यास संबंधित शिक्षणाधिकारी जबाबदार आहेत, असं मत राज्य उपाध्यक्षा DTEd B.Ed student association Prajakta Godse यांनी केलेलं आहे. या सर्व बातमीवरून आपल्या लक्षात येतं की गेले 8 वर्ष रिक्त पदे आहेत आणि ही रिक्त पदे असूनसुद्धा या ठिकाणी त्या कोणत्याही प्रकारच्या भरण्याच्या हालचाली झालेल्या नाहीत. राज्यातील उमेदवारांनी D.Ed, DTEd, त्याच पद्धतीने TET आणि अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीसुद्धा उत्तीर्ण करून त्या उमेदवारांचा विचार अद्यापही शिक्षक भरतीसाठी होताना दिसून येत नाही. त्यातच पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक भरती करण्यास प्रारंभ केला असला तरी या भरती प्रक्रियेस खूप विलंब झालेला दिसून येत आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.